हाय, shilpas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. नाताळच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, टिफिन बनवायची ड्युटी सुरू झालेली आहे. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी मी आज मिक्स भाजी बनवत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूयात. मिक्स भाजी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, त्यामध्येच थोडं मीठ टाकलेलं आहे. या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की गॅस बंद करायचा आणि फ्लॉवरचे तुकडे टाकायचे आहेत. मी इथे मूठभर फ्लॉवरचे तुकडे टाकत आहे. फ्लॉवरचे म्हणजे कॉलीफ्लॉवरचे. आणि दोन मिनटं याला असंच ठेवणार आहे. आपल्याला फ्लॉवर शिजवायचा नाही आहे, तो फक्त ब्लांच करायचा आहे. दोन मिनिटांनंतर हा कॉलीफ्लॉवर एका प्लेटमध्ये काढते. सर्व कॉलीफ्लॉवर एका प्लेटमध्ये काढल्यानंतर कढईतलं पाणी सर्व ओतलेलं आहे आणि गॅसवर तीच कढई गरम करून त्यामध्ये दीड पळी तेल टाकते. तेल गरम झालं की त्यामध्ये मी वन फोर टीस्पून बारीक मोहरी टाकत आहे. मोठीवाली मोहरी घ्यायची नाही, नाहीतर ती दाताखाली आल्यावर कचकच लागते. मोहरी तडतडली की त्यामध्ये थोडंसं हिंग टाकते, अर्धा टीस्पून जिरे आणि एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकत आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा परतत असतानाच मी यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट देखील टाकत आहे. ती देखील या कांद्याबरोबर परतायची. कांदा लालसर झाला की त्यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकते. टोमॅटो नरम होईपर्यंत याला परतायचे. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. तर इथे मी एक ते सव्वा चमचा मीठ टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मीठ देखील टोमॅटोमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि टोमॅटो नरम होईपर्यंत वाट बघायची. टोमॅटो नरम झाला म्हणजेच तो शिजला. आता त्यामध्ये थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकत आहे. धने पावडर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालतंय. हे मिक्स करून घेते आणि त्यातच जे आपण कॉलीफ्लॉवर ब्लांच करून घेतले होते ते टाकले. कॉलीफ्लॉवर बरोबरच एक बटाटा ज्याची साल काढून चिरून घेतलेला आहे आणि मूठभर हिरवे वाटाणे सोलून घेतले ते टाकले.
आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं याला चांगलं परतायचे. या भाजीमध्ये आपण गाजर, पनीर देखील वापरू शकतो, पण माझ्याकडे बटाटा, वाटाणा आणि फ्लॉवरच होतं, त्याच्यामुळे मी हेच तिन्ही वापरलेलं आहे. आता हे परतून झालं. यामध्ये मी एक टीस्पून गरम मसाला टाकलाय, तो मिक्स करून घेते आणि मग ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलं होतं ते ओतलंय. झाकण ठेवून स्लो गॅसवर भाजी शिजू द्यायची. अधूनमधून याला थोडंसं मिक्स करत राहायचं, नाही तर खालून करपून जाईल. पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. तर इथे पहा आपली ही भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केला आहे. यावर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते, नसेल नाही टाकली तरी चालते. पूर्ण भाजी तयार झाल्यानंतर कोथिंबीर टाका, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला कोथिंबीरीची टेस्ट येईल. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर मग राहू द्यात. कोथिंबीर मिक्स करून घेतले. हे पहा इथे बटाटा पण आपला शिजलेला आहे, तोही मी तुम्हाला दाखवते. तयार झाली आपली ही मिक्स व्हेज भाजी. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा.